नमस्कार, माझे नाव सान्वी प्रवीण वाणी. आज मी पुस्तक वाचन संस्कृती या उपक्रमाअंतर्गत असंच का या पुस्तकातील कथा क्रमांक 5 खोडकर विनू याचे वाचन करणार आहे. दिनू अतिशय खोडकर व चंचल मुलगा होता. रोज नवीन नवीन खोड्या करणारा हा विनू घरात व बाहेर सर्वांसाठी डोकेदुखी ठरला होता. उगाच कुणाची तरी टिंगल करणे, शेजारच्या मुलाच्या डोक्यावर टपली मारणे, हळूच चिमटा काढणे व दिवसभर घरामध्ये कागदाची विमानं तयार करून उडवणे अशा अनेक करामती करून तो सतत दुसऱ्यांना त्रास द्यायचा. इतरांना झालेला त्रास पाहून त्याला खूप गंमत वाटायची. आई, बाबा, आजी, आजोबा सर्वांनी त्याच्यापुढे हात टेकले होते. मोठ्यांनी समजावले की थोडा वेळ गप्प राहायचा, पण पुन्हा त्याच्या खोड्या सुरूच. शाळेतही विनूचे वागणे असेच होते. रस्त्याने जाताना समोर येईल ती वस्तू पायाने पुढे ढकलत ढकलत तो शाळा गाठायचा. फळ्यावर दिलेला अभ्यास कोणत्याही वहीत घाईघाई लिहून घ्यायचा. लिहिताना मध्येच पाने सोडायचा व त्या पानांवर पेनाने मोठी फुली मारायचा. बरेचदा कागदी गोळे बनवताना तो कोणत्याही वहीची पाने फाडून ठेवायचा. अनेकदा तर पुस्तकांची पाने फाडायला देखील मागे पुढे पाहायचा नाही. वर्गातील त्याच्याही इतर मित्रांना त्याचे वागणे फार आवडायचे नाही. शिक्षक देखील त्याला सारखे रागवत असत. अंगात जराही टापटीपणा नसलेला हा विनू अभ्यासाकडे नेहमीच दुर्लक्ष करायचा. एके दिवशी शाळेतून घरी आल्यावर नेहमीप्रमाणे त्याने त्याचे दप्तर त्याच्या रूममध्ये जोरात भिरकावले व त्यात असलेली सर्व वह्या पुस्तका इतस्ततः पसरली. विनू तिथून निघणार तितक्यात कुठून तरी जोरात रडण्याचा आवाज येतो. विनू इकडे तिकडे बघू लागला. तिथे तर त्याच्याशिवाय कोणीच नव्हते. तरीही रडण्याचा आवाज येत होता. विनूने आवाजाच्या दिशेने शोधायला सुरुवात केली. बघतो तर काय, पलंगाच्या खाली पडलेल्या त्याच्या वह्या फाटलेला कागद रडत होता. विनूला विश्वासच बसेना. विनू दुर्लक्ष करून तिथून जायला लागला. तितक्यात त्या कागदाने त्याला हाक मारली, अरे विनू, जातोस कुठे? जरा थांब, ऐक तरी मी काय सांगतो. विनू तिथे उभे राहून ऐकू लागला. कागदाने बोलायला सुरुवात केली, अरे विनू, तू नेहमीच कागद फाडतोस, पुस्तकांची पाने फाडतोस, पुस्तकातील चित्रांना पेनाने जोरात ओरखडून दाढी मिशा काढतोस, कधी कुणाला शिंग लावतोस. हे सारे पेनाने तू माझ्यावर करत असतोस. मला किती त्रास होतो हे माहिती आहे का तुला? विनू म्हणाला.
चल, तुला कसला त्रास, साधा कागद आहेस तू. माझ्याकडे तर अजून अशा कितीतरी वह्या व कागद पडलेले आहेत. काय झालं कागद फाडले तर? कागद म्हणाला, तुझे बरोबर आहे रे. मी आपला गरीब बिचारा कागद. माझ्या केविलवाण्या वेदना तुला काय कळणार? तुला कुठे कुणाचं दुःख कळतं? विनू जरा मोठ्यानेच बोलला, तुला काय सांगायचं आहे ना ते जरा लवकर सांग. कागद बोलू लागला, अरे मी कशापासून बनतो हे माहिती आहे का तुला? विनूने लगेच हसत हसत उत्तर दिले, कागदापासून कागद बनतो ना. कागद बोलला, अरे मी तर झाडापासून तयार होतो. विनू ओरडला व म्हणाला, काय, झाडापासून कागद? कागद म्हणाला, हो हो, झाडापासून कागद तयार होतो. पाईनसारख्या सुचिरपणी वृक्षांचा वापर करून माझी निर्मिती होते. या झाडांना कापले जाते, त्यांच्यावर त्याची साल काढून बारीक बारीक तुकडे बनवतात. विनू म्हणाला, अरे बाप रे, मग पुढे काय होतं? कागद म्हणाला, तेच तर सांगतोय ना. हे सर्व बारीक बारीक तुकडे विशिष्ट रसायनांचे मिश्रण घालून खूप दिवस भिजत ठेवली जातात. त्यामुळे त्यांचा लगदा तयार होतो. विनू म्हणाला, काय लगदा? कागद बोलला, हो हो, रसायनांची प्रक्रिया झाल्यावर या लगद्यातील तंतुमय पदार्थ वेगळे होतात व त्या पदार्थात रंगद्रव्य मिसळतात. रोलर्समधून लाटलेला कागद कोरडा झाल्यावर कागदाच्या रूपात बनतो. विनू म्हणाला, याचा अर्थ कागदाचा व झाडाचा किती जवळचा संबंध आहे ना? कागद म्हणाला, मी हेच तर सांगतो ना तुला. झाडाचे महत्त्व तर माहितीच आहे ना? विनू म्हणाला, हो हो, मग मला झाडे खूप आवडतात. मी शाळेतल्या झाडांना रोज पाणी घालतो. पण कागद बनवण्यासाठी झाडं कापावी लागतात हे मला आजच कळले. मी आतापर्यंत खूप सारे कागद वाया घालवले आहेत. Thank you मित्रा, तू मला तुझ्या जन्माची गोष्ट सांगितलीस, नाहीतर मला हे कधी कळलेच नसते. हे बोलणे झाल्यावर कागदाने त्याचे बोलणे थांबवले. पण विनू मात्र खूप विचार करू लागला. त्या दिवशीचे त्याने त्याच्या सर्व वह्या व पुस्तके नीट रचून ठेवली. त्याच्या आईबाबांना त्याचे खूप कौतुक वाटले. दुसऱ्या दिवशी विनू नेहमीप्रमाणे शाळेत गेला. वर्गात आल्यावर त्याने सर्व मुलांना कागदाची ही गोष्ट सांगायला सुरुवात केली. तसेच यापुढे मी कोणतेही कागद फाडणार नाही, कागदाचे तुकडे करणार नाही व पुस्तकांवर कधीही ओरखडणार नाही अशी प्रतिज्ञासुद्धा घेतली. याआधी त्याने केलेल्या चुकांचा त्याला खूप पश्चाताप झालेला होता. दारात उभ्या असलेल्या त्याच्या बाईंना विनूमध्ये झालेला हा बदल पाहून खूप कौतुक वाटले. धन्यवाद.